आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
गेल्या तीस वर्षापूर्वी आमच्या हद्दवाढ भागामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाची स्थापना केली होती. तेव्हापासून आजपर्यंत मी काम करतोय आणि पक्षासाठी संघटना बांधणे, पक्ष प्रसार करणे, पक्ष वाढवण्यासाठी अनेक काम केले. दरम्यानच्या काळात पक्षाने देखील मला अनेक पदावर संधी दिली. त्या पदाचं संधी त्या संधी संधीचं सोनं केलं आणि पक्ष हिताचंच काम आजपर्यंत करत आलो. पण गेल्या दहा वर्षामध्ये पक्षामध्ये बेदिली वाढली असून पक्ष नेते पक्षासाठी नसून स्वतःच्या गट तटासाठी काम करत आहेत. त्यामुळे आमच्यासारख्या प्रामाणिक आणि निष्ठावान कार्यकर्त्यां कार्यकर्ते, मी एकटा नाही, अनेक कार्यकर्ते बाजूला ढकलले गेले आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना. आणि कोणी विचार नाही, पक्ष संघटना सुद्धा पक्ष कार्यकर्ते चांगल्या कार्यकर्त्यांना विचारात घेत नाहीत. आणि शेवटी या गोष्टीला कंटाळून आमच्या स्थानिक पातळीवर आमचे नेते सुभाष देशमुख हे तरी दहा वर्षापासून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कधी बोललं देखील नाही, विचारलं देखील नाही. कार्यकर्ता म्हणजे एवढ्या पद्धतीनं ते काम, त्यांच्या कार्यपद्धतीला कंटाळलो शेवटी आम्ही. आणि संघटनेतल्या लोकांनाही अनेक गोष्टी सांगितलं, तेही या बाबतीत कोणी चर्चा करायला तयार नाही, लक्ष घालायला तयार नाही. शेवटी मी असा निर्णय घेतला की शेवटी राजकारणाच्या भाजपच्याच नाही तर राजकारणाच्या हितासाठी ह्या लोकांबरोबर किती वर्ष अशाच पद्धतीनं काम करायचं, चुकीचे माणसं वाटायला लागले. त्यामुळे ह्या लोकांचा साथ सोडून पक्षाचं सदस्यत्वाचा मी राजीनामा देऊन आज मी पक्षमुक्त झालेलो. अध्यक्षाकडे दिलो आणि प्रदेश अध्यक्षाकडे राजीनाम्याची परत ईमेल केलेले आणि ते त्याच तिची एक परत शहर अध्यक्षांकडे पण दिलेले.